Kolhapur शहरातील जे रस्ते वॉरंटी कालावधीत आहेत अशा ठेकेदारांना नोटिसा काढा. ज्या ठेकेदारांचा नोटीस कालावधी पूर्ण झालाय त्या ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट करण्याची सूचना प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी शहर अभियंत्यांना दिली. शुक्रवारी सायंकाळी झालेल्या आढावा बैठकीत त्या बोलत होत्या.
नागरिकांना सोयीसुविधा मिळणं, त्यांच्या तक्रारींचं वेळेवर निराकरण होण्यासाठी महापालिकेच्या प्रत्येक विभागीय कार्यालयामध्ये सहाय्यक आयुक्तांची नियुक्ती करण्याचा निर्णय प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी घेतलाय. या कार्यालयांचं कामकाज 15 सप्टेंबरपासून पूर्ण क्षमतेनं सुरू करून विभागीय स्तरावर नागरिकांच्या कामांना गती मिळावी यासाठी शुक्रवारी प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी आढावा बैठक घेतली. नियुक्त केलेल्या सहाय्यक आयुक्तांनी विभागीय कार्यालयात पूर्णवेळ उपस्थित राहावं. मुख्यालयात केवळ अतिरिक्त आयुक्त आणि उपायुक्त थांबतील असं मंजुलक्ष्मी यांनी स्पष्ट केलंय. सहाय्यक आयुक्तांना आयुक्तांचे काही अधिकार दिले असून त्यांनी विभागीय कार्यालय स्तरावर घरफाळा, पाणीपुरवठा, इस्टेट, आरोग्य, स्वच्छता या विभागांचा नियमित आढावा घ्यावा असे आदेश प्रशासकांनी दिले. यापुढे विभागीय कार्यालय स्तरावरच पौडी, आरोग्य, अतिक्रमण, नगररचना, पाणीपुरवठा आणि इतर विभागांच्या कामकाजात समन्वय असावा. अतिक्रमणावरील कारवाई, होर्डिंग तपासणी, परवाना वसुली, स्वच्छता, कचरा संकलन, पाणी पुरवठा आणि रस्त्यांची तपासणी अशी सर्व कामं विभागीय स्तरावर केली जावीत अशा सक्त सूचना प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी केल्या. यापुढे प्रत्येक मंगळवारी सकाळी 11 ते 2 या वेळेत सर्व विभागांचे अधिकारी आणि कर्मचारी विभागीय कार्यालयात उपस्थित राहतील. नागरिकांनी त्यांच्या तक्रारी द्याव्यात असं आवाहन करण्यात आलंय. दुसरीकडे शहरातील जे रस्ते वॉरंटी कालावधीत आहेत आणि खराब झाले आहेत अशा ठेकेदारांना नोटिसा काढा. ज्या ठेकेदारांचा नोटीस कालावधी पूर्ण होऊनही रस्ते दुरुस्त झालेले नाहीत त्या ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट करा अशी सूचना प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी शहर अभियंत्यांना दिली.